Hello all, आपण ह्या आजच्या लेक्चरमध्ये Maharashtra SET previous year question paper solve करतो. सो आज आपण मार्च दोन हजार तेवीसचा क्वेश्चन पेपर बघणार आहोत. So let start. Question first. Problem solving method are used by the teacher in dash dash level of teaching. जसं मी कालच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं की levels of teaching, it is very repetitive concept. So याचं पहिलं आन्सर आहे पहिल्या क्वेश्चनचं रिफ्लेक्टिव्ह मेथड. प्रॉब्लेम सॉल्विंग हे कोणत्या मेथडमध्ये सॉल्व्ह केलं जातं तर रिफ्लेक्टिव्ह मेथडमध्ये. सो लेवल ऑफ टीचिंगचे तीन पार्ट आहेत, बेसिकली चार आहेत, ज्यामध्ये ॲटोनॉमस एक आहे, त्याच्यानंतर मेमरी लेवल, अंडरस्टँडिंग लेवल आणि रिफ्लेक्टिव्ह लेवल. मेमरी लेवल जी बेसिक लेवल म्हणून ओळखली जाते, ज्याच्यामध्ये बेसिकली प्रायमरी लेवल आपण काय करू शकतो, कन्सिडर करू शकतो, जिथे स्टुडंट फक्त टीचरना काय करतात, जास्त महत्त्व देतात, तो प्रायमरी लेवलमध्ये येईल. Understanding level as a treat like a school level, college level, and reflective लेवलमध्ये आपण काय करतो, P H D student as a consider करतो. सो जिथे आपण टीचरवरती न डिपेंड राहता आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, त्याला आपण रिफ्लेक्टिव्ह लेवल असं म्हणतो. Second question, feedback of classroom teaching from dash dash is valuable uh, feedback for teachers. Feedback of classroom teaching from dash dash is a valuable feedback of teachers, student and librarian, colleague and librarian, student and parent, and student and colleague. So obviously J feedback आहेत क्लासरूम टीचिंगसाठी हे कोणाचे महत्त्व असणार आहे, स्टुडंट आणि पॅरेंटचे जेव्हा आपण फीडबॅक घेतो ते काय असतील तर व्हॅल्युएबल फीडबॅक म्हणून कन्सिडर केले जातील. नेक्स्ट, स्वयं स्टँड फॉर. स्वयं सुद्धा मी सांगितलं होतं की खूप वेळा रिपिटेटिव्ह क्वेश्चन आहे, स्वयंवरती प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला क्वेश्चन बघायला मिळेल. सो स्वयंचा फुल फॉर्म विचारलेला आहे. Study study web of active learning for young aspiring mind. So option D is the right answer. Then dash dash is the most suitable method of teaching of history. History ही कोणत्या मेथडने काय केली जाते, टीच केली जाऊ शकते, तर त्याचा राईट आन्सर आहे रोल प्लेइंग मेथड. हा सुद्धा पॉईंट काय आहे, रिपिटेटिव्ह आहे. Then last इयरला सुद्धा ह्याच कॉन्सेप्टवरती क्वेश्चन विचारलेला होता. सो हिस्ट्री ही कोणत्या मेथडने शिकवली जाऊ शकते, रोल प्लेइंग मेथडने शिकवली जाऊ शकते, डेमॉन्स्ट्रेशन मेथडने शिकवली जाऊ शकत नाही किंवा एक्सपेरिमेंटेशन नाही, डिडक्टिव्ह मेथडने सुद्धा नाही.
Next, learning process is monitored by dash dash evaluation. ज्याच्यामध्ये टाइप्स ऑफ इव्हॅल्युएशन सुद्धा खूप महत्वाचा क्वेश्चन आहे. Diagnostic, placement, formative and summative. डायग्नॉस्टिकमध्ये आपण निदान करतो. प्लेसमेंटमध्ये म्हणजे एंट्री लेवलचं इव्हॅल्युएशन जे असणार आहे हे प्लेसमेंटमध्ये येतं. फॉर्मॅटिव्हमध्ये आपण फीडबॅक देतो किंवा जे सेमिस्टर वाईज सिस्टीम जे फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशन काय आहे कन्सिडर करतो आपण. समेटिव्ह जी इयर एंडिंगला आपण इव्हॅल्युएशन करतो, जे समेटिव्ह इव्हॅल्युएशन मध्ये इन्क्लूड होतं. So learning process learning process आपल्याला स्टुडंटला समजलेलं आहे की नाही, ह्या गोष्टी आपण कशाच्या हेल्पने फाइंड आउट करू शकतो, तर फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशनच्या मेथडने. So formative is a right answer. Next, a researcher must have dash dash attitude towards research, research aptitude, knowledge about research and mastery over own subject. So researcher must have, so research कडे काय असायला हवंय? रिसर्च ॲप्टिट्यूड असणं महत्वाचं आहे. सो मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर आपल्याला काय करायचंय? सिलेक्ट करायचंय. Next, recording of dash dash in qualitative research is called as dash dash as memoing. So memoing, reflective notes is the right answer. गुणात्मक संशोधनातील डॅश डॅशच्या नोंदी करणे यास टिपण काढणे मेमोईंग असे म्हणतात. सो रिफ्लेक्टिव्ह नोट्स मधून आपण काय करू शकतो? एक क्वालिटेटिव्ह रिसर्च कन्सिडर करू शकतो. Next, for detecting error in teaching learning process, the appropriate data collection tools will be dash dash. So ह्या सुद्धा टेस्ट खूप महत्वाच्या आहेत, बऱ्याच क्वेश्चन पेपरमध्ये रिपीट झालेल्या बघायला मिळतील. Achievement test, diagnostic test, standardized test and post test. So detecting error, ज्याच्यामध्ये आपण काहीतरी निदान करण्याचं काम करतो, म्हणून याचं आन्सर राईट असणार आहे diagnostic test. Next, question number nine. If a frequency distribution has some extreme score, the appropriate measure of variable uh, variability will be range, quartile deviation, average deviation and standard deviation. So right answer असणार आहे क्वार्टाइल डेव्हिएशन. जिथे तुमचा एक्स्ट्रीम स्कोर इंडिकेट केला जातो, लक्षात ठेवा, एक्स्ट्रीम स्कोर तो असणार आहे तुमचा quartile deviation. Next, standard of research journal is decided on dash dash. आता हा सुद्धा क्वेश्चन ॲज it is काय झालेला आहे? रिपीट झालेला आहे. लास्ट इयरचे क्वेश्चन पेपर बघितले तर तुमच्या लक्षात येईल. याचा राईट असणार आहे impact factor. So impact factor जेवढा जर्नलच्या जास्त असेल तेवढं त्या जर्नलची क्वालिटी जास्त आहे असं आपण काय करतो, कन्सिडर करतो, किंवा त्या जर्नलचं स्टँडर्ड जास्त आहे असं कन्सिडर केलं जातं. सो इलेव्हन्थ अँड फिफ्टीन्थ मी क्वेश्चन स्किप करते, कारण जे काय आहे तर रिडिंग कॉम्प्रिहेन्शनचे क्वेश्चन आहेत जे रिपीट होत नाहीत. ठीक आहे. सो पुढे बघूया आपण fifteen onward.
<clears throat> Sixteen बघा. In any organization, information is being shared among all the members. This is types of dash dash communication: internal communication, external, upward and downward. So लक्षात ठेवा, हा सुद्धा क्वेश्चन टाइप्स ऑफ कम्युनिकेशन हा रिपिटेटिव्ह क्वेश्चन आहे. जेव्हा विदिन the organisation मध्ये एकमेकांशी तुम्ही कम्युनिकेशन करताय, तो पार्ट असणार आहे इंटरनल कम्युनिकेशनचा. आउटसाइड the organisation असेल तर एक्सटर्नल ऑर्गनायझेशन काय असणार आहे? एक्सटर्नल कम्युनिकेशनचा पार्ट असेल. अपवर्ड कम्युनिकेशन म्हणजे जेव्हा एम्प्लॉईज त्याच्या बॉस सोबत कम्युनिकेट करतोय तेव्हा ते अपवर्ड कम्युनिकेशन असेल. आणि डाऊनवर्ड कम्युनिकेशन मीन्स जेव्हा एखादा बॉस त्याच्या एम्प्लॉई सोबत कम्युनिकेशन करतोय तेव्हा त्याला डाऊनवर्ड कम्युनिकेशन असं म्हणू शकतो. Next, cultural difference between the sender and receiver may affect on dash dash. जेव्हा कल्चरल डिफरन्स असेल सेंडर आणि रिसिव्हर मध्ये तेव्हा कशावरती इम्पॅक्ट होऊ शकतो? तर obviously it is very simple, effectiveness of a communication. So कम्युनिकेशनच्या इफेक्टिव्हनेस वरती त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. Next, According to dash dash, communication means a transfer of understandable information between the two person. आता ही डेफिनेशन कोणी दिलेली आहे हे आपल्याला काय करायचं इथे सांगायचंय. सो वेगवेगळे ऑथर्सची सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला त्यावरती एखादा क्वेश्चन तरी रिपीट झालेला आहे. सो याचं राईट आन्सर आहे question number eighteen, answer B, G G Brown. Next, effective communication may be show by dash dash equation. आता इफेक्टिव्ह कम्युनिकेशन हे कोणत्या इक्वेशन नुसार तुम्ही काय करू शकता, शो करू शकता. म्हणजेच सेंडर आणि रिसिव्हर हे महत्वाचे आहेत. So sender minus receiver is equal to zero, म्हणजे जो मेसेज सेंडर सेंड करतोय तोच एक्झॅक्टली मेसेज जेव्हा रिसिव्हरला रिसीव्ह होतोय तेव्हा त्याला आपण पॉझिटिव्ह किंवा त्याला झिरो इक्वेशन हे काय असणार आहे, अप्रोप्रिएट आन्सर असेल. So option number A is right answer. Next, the element which badly affect the effectiveness of communication is called as, obviously याचा आन्सर असणार आहे नॉईस. तर कारण बाकीचे काय आहे थोडेसे फेवरेबल आहेत आणि हे काय आहे तर इनफेवरेबल म्हणण्यापेक्षा ज्याच्यामुळे कम्युनिकेशन बॅडली इफेक्ट होऊ शकतं म्हणजेच काय तर गोंधळ म्हणजेच noise, right. Next, the number of eight bit computer word formed by zero and one with the extract three first and five zero is dash dash. So याचं राईट आन्सर आहे, ज्याला एक मेथड आहे जे आपण मॅथमॅटिक्सच्या सिरीजमध्ये काही कम्युनि I C टीचे मॅथमॅटिक्स आणि लॉजिकल रिझनिंगची सिरीज आपण कंप्लीट करणार आहोत. सो याचं राईट आन्सर असणार आहे बी, फिफ्टी सिक्स.
Sorry. Next, the following is the list of variable committee with their number. <clears throat> So twenty-two चं right answer असेल twenty-two D is the right answer. No effect, zero. Next. So in rectangular standing arrangement of person in four rows, each row having four person, if J nth person is I nth row in the asked to move to the place of nth person. So mathematics question detail मी त्याचा सॉल्व्ह करून नाही देते. आन्सर असेल ट्वेंटी थ्रीचं right answer C, option number C, that means fail. आता याचं बघा, हा थोडासा सिम्पल आहे. वॉटर टँक बघा काय सांगितलंय, एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तास भरते तर दुसऱ्या नळाने ती भरण्यास बारा तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यासाठी किती वेळ लागतो? सो सिम्पली याला एक फॉर्म्युला आहे, X plus Y divided by X Y. So calculate करून बघा, सहा इंटू बारा डिवायडेड बाय सहा प्लस बारा डिवायडेड बाय सहा इंटू बारा, आन्सर येईल तुमचं four hours. Next, if X get ten percent point higher than Y, then what is the percentage of Y get less point than X? So <clears throat> question number twenty-fifth, actually answer key मध्ये हा क्वेश्चन रॉंग म्हणून कन्सिडर केलेला आहे. सो याच्याकडे आपण फारसं लक्ष देणार नाही. नेक्स्ट.
आता हे क्वेश्चन पण अशा टाईपचे थोडेसे सोपे असतात. बघा काय सांगितलेलं आहे. पळण्याच्या शर्यतीत राणी शोभाच्या मागे आहे की जी आदितीच्या पुढे आहे, रेहाना आदितीच्या मागे आहे आणि राणीच्या पुढे आहे, तर शर्यतीमध्ये पुढे मागे कोणता क्रम बरोबर आहे? तर काय करायचे तुम्हाला, हे असे ॲरो ड्रॉ करून काय करायचे आहेत, क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. पळण्याच्या शर्यतीत राणी शोभाच्या मागे आहे. <clears throat> राणी कुठे आहे? इथे जर राणी असेल तर शोभा इथे असणार आहे. ओके, शोभाच्या मागे आहे की जी आदितीच्या पुढे आहे. सो जी राणीला आदितीच्या पुढे घ्या म्हणजे लक्षात येईल आदितीच्या मागे आहे. आणि तर शर्यतीमध्ये पुढून मागून कोणता क्रम असणार आहे? So B is a right answer. ही राणी शोभा पुढे आहे, त्याच्यानंतर आदिती, मग रेहाना आणि मग राणी, असा क्रम आपण काय करू शकतो, लावू शकतो. इथे फक्त तुम्हाला नावं लिहून घ्यायची आहेत. सो एक्झॅक्टली तुम्हाला आन्सर राईट मिळेल. नेक्स्ट, आता हा सुद्धा लॉजिकल रिझनिंगशी रिलेटेड आहे. सिम्पल लॉजिक लावा म्हणजे आन्सर मिळेल. Arrange the following terms in a meaningful logical order. <clears throat> Window, wall, floor, foundation, roof and room. So obviously आपल्याला माहिती आहे की फाउंडेशन पहिल्यांदा येईल. सो फाउंडेशन फोर्थ नंबर कुठे आहे? इथे. म्हणजे हे दोन्ही काय होतील, आधी कट होतील. ठीक आहे. सो त्याच्यानंतर फाउंडेशन नंतर काय येईल बघा, फाउंडेशन नंतर फ्लोअर येईल. सेकंड दिलेला आहे वॉल. सो फाउंडेशन नंतर काय येणार आहे? वॉल येणार आहे. So option number C is a right answer. C काय असणार आहे तुमचं राईट आन्सर असेल सी. ठीक आहे, राईट आन्सर असेल. नेक्स्ट बघा काय सांगितलंय, घोडा हा एक तृणभक्षी प्राणी आहे, हे विधान डॅश डॅश आहे. Horse is a herbivorous animal. The statement is an example of perception, inference, comparison and implication. Okay, so आपण इथे काय करतोय, <clears throat> logical रिझनिंगचा क्वेश्चन आहे. आपण इथे परसेप्शन दाखवतो. So <clears throat> perception is a right answer. Horse is a म्हणजे घोडा हा एक तृणभक्षी प्राणी आहे, हे आपण.
Perception का? कारण आपण जेव्हा घोड्याला चारा खाताना बघतो, म्हणजे आपण काय केलं, एक प्रत्यक्ष बघितल्यानंतर आपण काहीतरी निष्कर्ष काढलेला आहे, म्हणून perception is a right answer असेल. नेक्स्ट, आता हे सिलॉलॉजी सिलॉलॉजीवरती क्वेश्चन आहेत जे तुम्हाला व्हेन डायग्राम कडून काय करायचे आहे, एक्सप्लेन करता येतील. Which of the following is a valid conclusion based on the statement given below? Some animal are intelligence. Some animal, आता हे ॲनिमल असतील तर some animal are intelligent. Okay, intelligent. So असे काय करा, आधी सर्कल काढून घ्या. Intelligent animal are monkey. जे इंटेलिजंट ॲनिमल आहेत हे कोण आहेत तर मंकी आहेत. ओके, सो कन्क्लुजन दिलेलं आहे. All monkey are intelligent? No. All monkey intelligent आहेत का? नाही, कारण त्याच्यामधला काही पार्ट काय आहे, सम ॲनिमल आर इंटेलिजंट आहेत, so all animal are intelligent येणार नाही. Horse are intelligent? No. So त्याचा आन्सर असणार आहे neither first nor second. Which of the following diagram show the correct relationship between entrepreneur, married and woman? So इथे तुम्हाला व्हेन डायग्रामच्या अंडर रिलेशन शो करायचं आहे. सो <clears throat> जिथे मॅरिड वुमन, then काय विचारलेलं आहे अजून, entrepreneur, married and woman. So हे एकमेकांशी रिलेटेड असू शकतात. So C is the right answer. Next, thirty one thirty two <clears throat> काय विचारले बघा. जिल्हा ई आणि बी मधील कोणत्या प्रकारच्या कंपनींची संख्येमध्ये फरक जास्त आहे? सो थर्टी वनचं राईट आन्सर आहे ए, इंजिनिअरिंग. इंजिनियर. काय करायचंय तुम्हाला सॉल्व्ह करताना, ई आणि कोणता कॉलम विचारलेला आहे, ई आणि बी. ओके, सो ई आणि बी कॉलम मध्ये या जे ऑप्शन दिलेले आहेत लक्षात ठेवा, तेच फक्त कन्सिडर करून ह्या दोन्ही मधला डिफरन्स बघायचा आहे. That means eighty one eighty five minus eighty six किती येईल, त्याच्यानंतर हा जो डिफरन्स जास्त असेल ते तुमचा आन्सर असणार आहे. So engineering is a right answer, कारण त्यामधला डिफरन्स हा जास्त आहे. Next, what is the percentage of agro based industry in India? हा सुद्धा खूप सिम्पल क्वेश्चन होता. ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीचे पर्सेंटेज विचारलेले आहेत बी कॉलम मधले. सो ॲग्रो मध्ये या, agro based B eighty six divided by total amount. So total amount किती आहे, फाईव्ह हंड्रेड आहे. So eighty six divided by five hundred into hundred. Okay, into hundred केल्यानंतर तुम्हाला आन्सर मिळेल. मेथड फक्त सांगते मी, eighty six divided by five hundred into hundred, percentage काढायचे, so into hundred, so answer right answer असणार आहे seventeen point two. Okay, thirty टूचं answer असेल B. Next, in a certain stage sixty percent are married employees and fifty-two percent graduate employees, thirty-two percent neither married nor graduate employees. Find the percentage of married and graduate employees. आता हे सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, ह्या टाईपचे क्वेश्चन सुद्धा काय आहेत तर रिपिटेटिव्ह आहेत. सो हे सुद्धा तुम्ही वेन डायग्रामच्या साहाय्याने काय करू शकता, इथे कॅल्क्युलेट करू शकता. असे राऊंड काढून तुम्ही काय करायचं आहे, सिक्स्टी पर्सेंट मेन्शन करा, फिफ्टी टू पर्सेंट मेन्शन करा आणि मग तुम्हाला याचा आन्सर मिळून जाईल. सो थर्टी थ्रीचं राईट आन्सर असणार आहे D, forty four percent. Then पुढे तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे, एका ठराविक कुटुंबातील विविध बाबींवरील मासिक होणारा खर्च आणि त्याच्यावरून आपल्याला आन्सर द्यायचे. तर आपल्याला हे माहित पाहिजे की हा जो सर्कल असतो, राऊंड असतो, तो थ्री सिक्स्टी डिग्रीचा असणार आहे. सो बाकीचे जे पर्सेंटेज दिलेले आहेत ह्याची बेरीज करा, जे थ्री सिक्स्टी मधून मायनस करा, म्हणजे तुम्हाला ऑदरचं काय मिळेल, व्हॅल्यू मिळेल. ठीक आहे. सो पहिल्या क्वेश्चनमध्ये आपल्याला ऑदरचीच इन्फॉर्मेशन मिळाली, विचारलेली आहे. Find out the angle of degree associate with the sector other. So thirty फोरचं right answer असणार आहे बी, कारण तसं बघितलं तर, तर तुम्ही इझिली सांगू शकताय हा नाईन्टी डिग्रीचा अँगल आहे, राईट. बट कॅल्क्युलेट करण्याची मेथड पण मी सांगितली की बाकीच्यांची प्लस करा, थ्री सिक्स्टी मधून मायनस करा, आन्सर तुम्हाला नाईन्टी डिग्री मिळेल. Next, find the percentage of expenses of the sectoral food. Sectoral फूडचे काय करायचे आहेत, पर्सेंटेज काढायचे आहेत. सो फूड सेक्टर किती आहे, one zero eight. So one zero eight divided by three sixty, कारण टोटल राऊंड कितीचा आहे, थ्री सिक्स्टीचा आहे, इंटू हंड्रेड. सो पर्सेंटेज मिळतील तुम्हाला पुढचे. थर्टी फाईव्हचा आन्सर असणार आहे थर्टी पर्सेंट तुम्हाला आन्सर मिळेल. कॅल्क्युलेट करून बघा एकदा. Which of the following is correct full form of the H T M L? Hypertext Markup Language. This is the right answer. Okay. Next, the internet access to common public in India was firstly introduced in nineteen ninety-five ला इंटरनेट पहिल्यांदा काय झालं होतं, इंट्रोड्यूस झालं होतं. So which of the following is most helpful type of regional language a smart smartphone? Typewriter, Honeycode, Unicode and multimedia. So <coughs> answer right असणार आहे Unicode. Next, which among the following is the digital payment app link Google? आता हे हा क्वेश्चन जो आहे तो आन्सर की मध्ये रॉंग क्वेश्चन म्हणून कन्सिडर केलेला आहे. सो आपण हा थोडासा इग्नोर करूया. Next, Which among the following is the consorter the higher education e-sources link in the digital initiative? Okay, e-sources जिथून आपल्याला अवेलेबल होतात शोधगंगा, शोध सिंधू, शोध यमुना अँड सरस्वती. सो याचा राईट असणार आन्सर असणार आहे ई शोध सिंधू, कारण शोधगंगावरती पीएचडी थेसिस मिळतात आणि शोध सिंधूवरती तुम्हाला ई रिसोर्सेस हायर एज्युकेशनशी रिलेटेड अवेलेबल आहेत. क्योटो प्रोटोकॉल सुद्धा रिपिटेटिव्ह क्वेश्चन आहे. Kyoto Protocol it is related to कशाशी रिलेटेड आहे तर ग्लोबल क्लायमेट चेंजशी क्योटो प्रोटोकॉल रिलेटेड आहे. Next, which of the natural resources is used for hot water for domestic purpose? Okay, domestic purpose साठी हॉट वॉटर साठी कोणती मेथड यूज केली जाते? सो राईट आन्सर असणार आहे solar thermal. Okay, solar solar thermal is the right answer. Next, excess growth acquire plant is our water bodies is due to dash dash increase in nitrogen, increase in phosphorus, increase in nitrogen, then both. <clears throat> Phosphorus आणि नायट्रोजन मधील वाढ increase. Okay, so C is the right answer. Next, which of the following is the air pollutant is responsible for acid rain? So माहिती आपल्याला ऍसिड रेन साठी रिस्पॉन्सिबल कोण आहे तर एस ओ टू. ठीक आहे. Next, wet part of the municipal solid waste can be put in the use of soil, soil condition by using composting. Okay, composting, it is the right answer. A Mughal period higher education learning con-, uh, center were known as Madarsa is the right answer. RUSA scheme is launched mainly to provide funding to state level higher education. Okay, higher education state level साठी देण्यासाठी रुसा टू थाउजंड थर्टीन मध्ये इंट्रोड्यूस झालेली आहे. forty-eight. The science that deals with the relationship various organism with the environment is known as ecology. Okay, it is very simple question. U G C has to be introduced induction course for teacher in the higher education. J induction course introduce केले जातात ते प्रिपरेशन फॉर टीचिंग. लक्षात ठेवा, जेव्हा इंडक्शन कोर्स, कोणत्याही इंडक्शन कोर्सचा इंटेन्शन काय असतं, preparation for a entry level जे काही जॉब असतात आपले त्याच्यासाठी प्रिपरेशन करण्यासाठी आपल्याला इंडक्शन हे दिलं जातं. In last question, Swayam is program platform is developed for teaching subject humanities, management and all the above. So all the above is the right answer. Okay, thank you.